श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या जे काही इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल आणि माझ्यासारखेच तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल तर तुम्हाला या आपल्या चॅनलवरती सगळे स्वामींचे व्हिडिओ आणि धार्मिक व्हिडिओ, आपल्या सगळ्या मराठी सणांची, हिंदू सणांची संपूर्ण माहिती अगदी सविस्तर आणि अचूक दिली जाईल. त्यामुळे नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. ऑलवरती क्लिक करा जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन व्हिडिओ मी टाकल्या टाकल्या मिळत जाईल. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओ व्हिडिओचा विषय खूप असा धार्मिक विषय आहे, आपल्या मनाशी खूप असा जवळचा विषय आहे. तर हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप सारं महत्त्व आहे. आता तुळस प्रत्येकाच्या घरामध्ये किंवा घराच्या समोर तुळ तुळशीचं रोप हे असतं. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला विशेष महत्त्व आहे. तुळशीच्या रोपातून सकारात्मक ऊर्जेचा संश संचार होत असतो अशी मान्यता आहे आणि तुळशीचे हिरवे रोप सुख आणि समृद्धीचे सुद्धा प्रतीक आहे. हिंदू धर्मात तुळशीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि वास्तुशास्त्रात सुद्धा तुळशीच्या रोपाला वेगळं असं स्थान आहे. वास्तूमध्ये सुद्धा तुळशीचे अनेक नियम सांगण्यात आलेले असतात. त्याचबरोबर नियमांनुसार आपण तुळशीला जल अर्पण केल्यास आपल्यावरती देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होत असते. त्याचबरोबर तुळशीची नियमित आपण पूजा केली तर देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूंचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. तर तुळशीच्या पवित्रतेची जाणीव असल्याने लोक रोज घरात तुळशीच्या रोपाला जल अर्पण करतात. तसेच संध्याकाळी तुळशीजवळ दिवासुद्धा लावतात. तुळशीच्या पानांच्या पावित्र्याचा अंदाज यावरून बांधता येतो की तुळशीचे पान ठेवल्याशिवाय भगवान विष्णूला नैवेद्य दाखवला जात नाही. इव्हन कुठलाही आपलं नैवेद्य आपण जो असतो, गणपतीचा नैवेद्य सोडून कुठलाही नैवेद्य असेल तर त्यामध्ये तुळशीचं पान टाकलं जातं. तुळशीमध्ये देवी लक्ष्मी वास करते आणि तिची नियमित पूजा केल्याने लक्ष्मीसह भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तुळशीला पाणी घा घालताना बरेच जण चुका करतात की काही जण अंघोळ न क न करता पाणी घालतात किंवा कसंही पाणी, देवपूजेचं पाणी वगैरे तुळशीला घालतात. तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोज आपण जेव्हा तुळशीला पाणी घालतो त्यावेळी कुठला असा एक जो मंत्र आहे, जो मंत्र आपल्याला तुळशीला जल अर्पण करताना या मंत्राचा जप करायचा आहे फक्त अकरा वेळा. आणि या मंत्राचा जप जर तुम्ही रोज सकाळी तुळशीला पाणी घालताना केला तर नक्कीच आपल्यावरती लक्ष्मी मातेसह भगवान विष्णूंची सुद्धा कृपा राहणार आहे आणि कुठलीही गोष्ट तुमच्या संसाराला कमी पडणार नाही. पण तत्पूर्वी तुळशीची पूजा आपण कधीपासून करायला लागलो याची छोटीशी कथा आहे, ती तुम्हाला मी अगदी थोडक्यामध्ये सांगते. तर तुळशी ही पूर्वीच्या जन्मात वृंदा या नावाने ओळखली जायची. मथुरेच्या दैत्यराजाची दैत्यराजाला ही मुलगी झाली होती आणि तिचं नाव वृंदा असं ठेवलं होतं. तर ही वृंदा लहानपणापासूनच भगवान विष्णूंची भक्त होती. वृंदा जशी मोठी झाली तसं तिचं लग्न जा जालंधर नावाच्या एका राक्षसाशी झालं किंवा राक्षस कुळातील व्यक्तीशी झालं.
वृंदा जशी विष्णुदेवांची मोठी भक्त होती तशीच ती एक पतिव्रता स्त्री सुद्धा होती. तिची भक्ती आणि पूजेमुळे तिचा पती जलंधरचा विजय होत गेला आणि त्याला त्याच्या विजयावरती गर्व वाटू लागला आणि त्याने स्वर्गावर आक्रमण करत देवांच्या कन्यांना आपल्या अधिकारात घेतले. यावर क्रोधित होत सगळे ते विष्णूंकडे शरण गेले आणि जलंधरांचा अंत करण्यासाठी प्रार्थना करू लागले. मात्र जलंधरचा अंत करण्यासाठी सगळ्यात आधी त्याची पत्नी वृंदाचे सतीत्व भंग करणे गरजेचे होते. भगवान विष्णूंनी मायाजालचा वापर करत जलंधरचे रूप धारण करून वृंदाच्या म्हणजे पतिव्रता धर्माला नष्ट केले आणि याचा परिणाम म्हणून जलंधरची शक्ती संपत गेली आणि तो युद्धामध्ये मारला गेला. मात्र जेव्हा वृंदाला समजले तेव्हा तिने विष्णूंना सवाल केला की मी तुमची जन्मभर पूजा अर्चा केली आणि तुम्ही माझ्यासोबत असं कसं काय वागले? तर या प्रश्नाचं उत्तर विष्णू महा विष्णू देऊ शकले नाही. तेव्हा वृंदाने भगवान विष्णूंना सांगितले की तुम्ही माझ्याशी एका दगडाप्रमाणे व्यवहार केला आहे, म्हणून तुम्हाला मी शाप देते की तुम्ही दगड व्हाल किंवा पाषाण व्हाल. हे ऐकताच श्रीहरी पाषाण होतात. त्याचवेळी निसर्गाचे संतुलन बिघडू लागते. सर्व सर्व तेव्हा सर्व देव वृंदाला याचना करतात की तिने तिचा शाप मागे घ्यावा. अखेरीस वृंदा भगवान विष्णूंना क्षमा करते आणि त्यांना पापातून मुक्त करते आणि जलंधर जलंधरसोबत ती सती जाते आणि वृंदेच्या राखेतूनच एक झाड बाहेर पडते आणि ज्याला भगवान विष्णू तुळस हे नाव देतात आणि सांगतात की तुळस हे खूप पवित्र असं रोप राहणार आहे किंवा रोप राहणार आहे आणि याच्या तुळशीशिवाय मी कोणत्याही प्रकारचा प्रसाद ग्रहण करणार नाही आणि त्याचबरोबर तुळशीच्या रोपासोबतच प्रत्येकाच्या घरी मी शालिग्रामच्या रूपाने तुळशीसोबत तुळशीशी विवाह करीन आणि तुळशीमध्येच राहील. आणि कालांतराने लोक मग तुळशी विवाहसुद्धा या तिथीपासूनच करू लागले आणि तुळशीची पूजासुद्धा तेव्हापासूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये व्हायला लागलेली आहे. तर ही छोटीशी कथा आहे जी की तुळशीचं महत्त्व किंवा काय. तर तुळशीची पूजा करताना सुद्धा आपण बऱ्याचशा चुका करत असतो. तर जिथे तुळशीची पूजा केली जाते तिथे लक्ष्मीदेवीचा वास असतो, या यासोबतच भगवान विष्णूचाही वास असतो. त्यामुळे ग्रहांची दिश दशा आणि दिशा सुधारण्यासाठी आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दररोज तुळशीला जल अर्पण कर करणं खूप महत्त्वाचं आहे. धार्मिक पद्धतीने दररोज तुळशीला जर आपण जल अर्पण केलं तर खूपच चांगले परिणाम आपल्या आयुष्यामध्ये होत असतात. त्याचबरोबर तुळशीची पूजा ही नेहमी आपण स्नान केल्यानंतरच करावी. सूर्योदयानंतर तुळशीला जल अर्पण करू नये. तसेच रविवारी देखील तुळशीला हात लावू नये किंवा तुळशीची पानं पाडू पा पानं तोडू नये. आणि असे मानले जाते की रविवारी जर आपण असं केलं तर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा या म्हणजे कोप होत असतो. त्यामुळे काही नियमसुद्धा असतात. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण तुळशीला जलार्पण करताना कोणता मंत्र म्हणायचा. तर हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या पूजेसाठी पूजेसाठी विशेष नियम सांगण्यात आलेले आहेत. त्यानुसार जेव्हाही तुळशीला जल अर्पण केले जाते त्यावेळी तुळशी मंत्राचा जप करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. तुळशीला जप जल अर्पण करता जल अर्पण करताना जर आपण मंत्राचा उच्चार केला तर ती पूजा स्वीकारली जाते तुळशी मातेकडून असं म्हणतात. त्यासोबतच लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या कृपेने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद अबाधित राहतो. अशा वेळी तुळशीला जल अर्पण करताना कोणता मंत्र म्हणायचा, तर तो मंत्र असा आहे, ओम वृंदावणे स्वाहा, ओम वृंदावणे स्वाहा. तर असा हा मंत्र जो आहे तो आपल्याला तुळशीला जल अर्पण करताना अकरा वेळा फक्त आपल्याला दररोज हा मंत्र म्हणायचा आहे आणि निश्चितच तुम्हाला थोड्या दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये बराचसा फरक पडलेला दिसणार आहे. कारण जेव्हा आपण हा मंत्र म्हणताना तु तुळशीला जल अर्पण करताना हा मंत्र म्हणतो तेव्हा भगवान विष्णू आणि तुळशी मातेकडून, लक्ष्मी मातेकडून आपली ही जी पूजा आहे ही स्वीकारली जाते. आणि त्याचबरोबर हा ही पूजा जर आपल्याला करायचीच आहे त्याचबरोबर आपल्याला तुळशीच्या आजूबाजूला स्वच्छतासुद्धा ठेवायची आहे. तुळशीमध्ये कसल्याही प्रकारचा केर कचरा असता कामा नये. काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतं की तुळशीला अगदी केस लटकलेले असतात, कुठलाही घाण असा कचरा तुळशीमध्ये असता कामा नये. रोज छान तुळशीची पूजा करताना आपल्याला तुळस स्वच्छ करायची आहे, तुळशीची कुंडी, माती सगळं आपल्याला छान स्वच्छ करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला जलार्पण करायचं आहे स्नान वगैरे करून. तर अशा प्रकारे जर तुम्ही तुळशी मातेला जल अर्पण करताना हा छोटासा मंत्र म्हटला तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची कृपा राहणार आहे आणि तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी आयुष्यामध्ये भासणार नाही. तर नक्की करून पहा, रोज जर हा प्रयोग केला तर नक्कीच तुम्हाला याचं फळ तुळशी माता आणि लक्ष्मी माता भगवान विष्णू दिल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी हा छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा नक्की शेअर करा. अगदी छोटासा मंत्र आहे, नक्कीच तुळशी मातेला जल अर्पण करताना तुम्ही अकरा वेळा फक्त हा मंत्र म्हणा आणि त्याचा फरक तुम्ही अनुभवा. चला तर मग मंडळी पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.